नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या चौथ्या म्हणजे कर्क राशीच्या मार्च 2025 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे अनुभवायला मिळतील आणि त्यानुसारच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस याबद्दल, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार आणि शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय सुद्धा. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, आपल्या राशीचे नवीन वर्ष 2025 हे आपल्यासाठी कसं राहणार आहे या विषयाचा व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ सुद्धा पहा. तसेच मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू असणारी आणि सुरू होणारी साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला सुरू होणारी शनिग्रहाची पनवती या विषयाचे व्हिडिओ सुद्धा आपण तयार केलेले आहेत. त्याची लिंक खाली याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता या महिन्याचा जर विचार केला तर आपल्या अष्टम स्थानातून शनीचं गोचर भ्रमण सुरू आहे, म्हणजे शनीची पनवती सुरू आहे आणि ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. कारण ही जी शनीची पनवती आहे ही संपणार आहे 29 मार्च 2025 मध्ये, म्हणजे याच महिन्याच्या शेवटाला. खरं तर आनंदाची बातमी आहे, परंतु हाच तो अंतिम टप्पा आहे किंवा असतो ज्यामध्ये आपल्याला घ्यायची असते अधिक काळजी आपल्या आरोग्य, पतप्रतिष्ठा, मानसन्मान, नातेसंबंध, गुंतवणूक या सगळ्यांचीच. तर पंचम स्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा कुंडलीच्या व्ययस्थानामध्ये गोचर भ्रमण करत असल्यामुळे विद्यार्थी वर्गाने या काळात परीक्षेची तयारी फार काळजीपूर्वक आणि पूर्ण लक्ष केंद्रित करूनच करायची आहे. विशेष करून परीक्षेच्या काळात आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करायचं नाही, रात्रीचं जागरण टाळायचं आहे का, त्यामुळे परीक्षेला अडचण येऊ नये. भाग्यस्थानातील राहू सुरू असलेल्या महत्त्वाच्या कामात अचानक अडचणी निर्माण करत असतो, त्यामुळे हाती असलेल्या कामावर स्वतः जातीने लक्ष द्यायचं आहे. सर्व सरकारी नियम समजून घेऊन ते निर्णय घ्यायचे आहेत. त्यासाठी योग्य कायदेशीर सल्लागाराची अवश्य आपण मदत घेऊ शकता. कुटुंब व धनस्थानाचा स्वामीग्रह रवी 14 मार्च पर्यंत शनिग्रहाबरोबर कुंडलीच्या याच आठव्या घरातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे कुटुंबाच्या हितासाठी निर्णय घेताना कुटुंबातील सदस्यांच्या भूमिका अवश्य समजून घ्याव्या लागतील, नाहीतर कुटुंबामध्ये आपल्याबद्दल गैरसमज निर्माण होतील आणि कुटुंबातील वडीलधारी मंडळींचं शारीरिक स्वास्थ्य सांभाळण्याची आपली जबाबदारी या महिन्यात वाढणार आहे. तसेच पती पत्नींमधील संबंधांमध्ये व जोडीदाराच्या आरोग्यामध्ये सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे महिन्याच्या या पहिल्या पंधरवड्यात विशेष करून. तर पितृक संपत्तीबद्दल कुटुंबात काही वादावादी आधीपासून सुरू असतील तर अशा वेळेला या महिन्यात आपल्याला मात्र शांत राहून निर्णय घ्यायचे आहेत किंवा परिस्थितीवर लक्ष ठेवायचं आहे, नाहीतर आपल्या भावंडांशी असलेलं सामंजस्य बिघडू शकतं. या महिन्यात राहू, मंगळ, शनी हे ग्रह IT, engineering, banking आणि हॉटेल या क्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना मात्र शुभ आणि लाभ मिळवून द्यायला अनुकूल राहतील. लाभस्थानातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपण मगाशी उल्लेख केलेल्या सर्व प्रतिकूल आणि विरोध दाखवणाऱ्या ज्या ज्या घटना आहेत त्या घटनांवर जर आपण व्यवस्थित काळजी घेताय तर त्रास कमी करायला उत्तम मदत करताना दिसेल आणि यशसुद्धा मिळवून देईल. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये नियोजन करून चालायचं आहे या महिन्यात आणि प्रचंड सावध राहायचं आहे. पंचम व सप्तम स्थानावरील गुरुग्रहाची शुभदृष्टी ज्यांना संतती आणि विवाहाचा निर्णय घ्यायचा आहे त्यांच्यासाठी मात्र शुभ असणार आहे. तर तिसऱ्या घरावरील गुरुग्रहाची शुभदृष्टी धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी या महिन्यात देईल. छोट्या मोठ्या धार्मिक यात्रा या महिन्यात आपल्या बाबतीमध्ये घडताना दिसते. व्यावसायिक मंडळींना महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात बदललेल्या सरकारी नियमांचा फटका बसू शकतो, तेव्हा व्यवसायातील नवीन बदल हे कायदेशीर सल्ला घेऊनच करायचे आहे. जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांनी आपल्या कागदपत्र डॉक्युमेंट्सवरती जरा अधिक जातीने लक्ष घालायचं आहे. बांधकाम, शेती, शेतीपूरक व्यवसाय, केमिकल, महागड्या वस्तूंचा व्यापार, luxury goods, cold drinks, juice, ice cream parlour अशा क्षेत्रामध्ये जी मंडळी व्यवसाय करत आहेत अशा मंडळींनी आपल्या व्यवसाय वाढीवर या काळात लक्ष दिल्यास उत्तम प्रतिसाद मिळेल. किंवा ज्यांना नव्याने या व्यवसायामध्ये पदार्पण करायचं आहे, गुंतवणूक करायची आहे, वाढवायची आहे, त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये त्याबद्दल सकारात्मक निर्णय घ्यायला हरकत नाही. नोकरीमध्ये असलेल्या मंडळींनी आपल्या वरिष्ठांच्या सूचनांकडे मात्र बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही. आरोग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला उष्णतेचे आजार या महिन्यात फार सांभाळावे लागतील. ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आधीपासूनच आहे त्यांनी अवश्य आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यामध्ये राहावं आणि पथ्यपाणी सांभाळावं. या महिन्यात घरासाठी एखादी महागडी वस्तू किंवा फर्निचर आणण्याच्या विचारात असाल तर अवश्य खरेदी करू शकता. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं हे मार्गदर्शन याची अवश्य आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा.
हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घरबसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. आता बघूया शेअर मार्केट या गुंतवणुकीसाठी हा महिना काय म्हणतोय. तर या महिन्यामध्ये FMCG, banking, logistic, IT, engineering, finance, त्याचप्रमाणे बँकिंग हे सेक्टर बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी मंडळी आहेत आपल्या राशीची, त्यांच्यासाठी हा महिना मात्र सावध राहा आणि नंतरच ट्रेड करा असं सांगणार आहे. नवीन डीमॅट अकाउंट मात्र अवश्य सुरू करू शकता. आणि हो, सोन्यामध्ये गुंतवणूक ETF गोल्डमध्ये करत असाल तर अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, हे होते या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम आणि त्याचबद्दल असलेलं मासिक राशी भविष्य. या महिन्यापासून मंडळी आपण थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ सुद्धा जाणून घेत आहोत. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस जे आपण नेहमी माहिती करतो ते समजायला अजून सोपं जाईल. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो आहे ते मात्र खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. महिन्याचे पहिले 6 दिवस म्हणजे 1 ते 6 मार्च उत्तम लाभ व शुभ परिणाम देणारे राहणार आहेत. आपल्याला भाग्यवृद्धी करणारा हा कालखंड असणार आहे. त्यामुळे हातामध्ये घेतलेल्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध वाढवू सुद्धा शकता. उत्पन्नाचं नवीन साधन व मार्ग या काळात प्रशस्त होताना दिसत आहेत. अवश्य त्या मार्गावर लक्ष ठेवा. लॉंग टर्म गुंतवणूक करण्यासाठी ही वेळ उत्तम राहील. 7, 8, 9 मार्च या तारखा आर्थिक व्यवहारासाठी काहीशा प्रतिकूल परिणाम देणाऱ्या असल्यामुळे आर्थिक व्यवहारामध्ये मात्र प्रचंड सावधानता ठेवा. या काळात बँकेच्या पैशाच्या व्यवहारात कोणालाही जामीन नका राहू. उसनवारी आणि उधारी टाळा. लोभाला बळी पडून गुंतवणूक करण्याचा विचार जराही करू नका. 10 ते 16 मार्च हे 7 दिवस महत्त्वाच्या कामांवरती लक्ष केंद्रित करा. महत्त्वाच्या मीटिंग्स, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा कालखंड अनुकूल आणि शुभ राहील. सरकारी कागदपत्रांचा पाठपुरावा करण्यासाठी, व्यवहार करण्यासाठी नवीन एखादे अवश्य आपण प्रयत्न वाढवू शकता. या महिन्यातील सर्वोत्तम दिवस आपण यांना म्हणू शकता. मान सन्मान, कार्याचा गुणगौरव मिळवून देणारा हा कालखंड आपल्यासाठी राहणार आहे. घरातील आनंदी वातावरण आपल्या उत्साहामध्ये अजून भर टाकेल. भावंडांची साथ या काळात आपल्याला आपल्या कामामध्ये उत्तम मिळेल. त्यापुढचे 17 ते 19 मार्च, 17, 18, 19 या काळात मात्र थोडी विश्रांती आवश्यक राहील. मानसिक चिंता कोणत्या ना कोणत्या स्वरूपात या काळात थोड्या वाढलेल्या दिसतील. त्यामुळेच मानसिक त्रागा वाढणार नाहीत याची काळजी या दिवसात आपल्याला घ्यावी लागेल.
20-21 मार्च हे दिवस मानसिक प्रसन्नता वाढवणारे, कुटुंबातील वातावरण आनंदी करेल. जुन्या लोकांच्या गाठीभेटी होतील. विद्यार्थ्यांसाठी अत्यंत शुभ राहतील हे दिवस. इंटरव्ह्यूसाठी अनुकूल परिणाम वाढवणारे हे दिवस असणार आहेत. आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देणारा हा कालखंड राहील. 22-23 मार्च क्षुल्लक कारणांवरून कुटुंबात, कामाच्या ठिकाणी किंवा आजूबाजूच्या लोकांच्या संपर्कात आणि सहवासात असताना वादावादी होणार नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष मात्र आपल्याला द्यावं लागेल. 24, 25, 26 मार्च हे दिवस प्रेमी युगलांसाठी आणि प्रेम व आनंद वाढवणारे राहतील. एखादी जवळची सहल आपल्या आवडत्या लोकांबरोबर अवश्य प्लॅन करू शकता. काही जुन्या मित्रमैत्रिणींचा सहवास या काळात मिळेल. व्यावसायिक मंडळींना लाभाचे दिवस राहतील. नवीन व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी उत्तम कालखंड. 27-28 मार्च या दिवशी आरोग्यावरती मात्र फार लक्ष द्यायचं आहे. काही जुने आजार पुन्हा डोक्यावर काढणार नाहीत म्हणून सांभाळायचं आहे. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला आणि पथ्यपाणी याला अवश्य महत्त्व द्या. 29, 30, 31 मार्च हे दिवस आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना, अगदी कामगार, नोकरदार, व्यावसायिक, गृहिणी, विद्यार्थी सगळ्यांना शुभ राहणार आहेत. अर्थात विशेष करून विद्यार्थ्यांना अतिसुंदर. काही महत्त्वाचे कार्य या काळात हाती घेण्याच्या विचारात असाल तर अवश्य घेऊ शकता. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी महादेवाची उपासना मात्र वाढवा. रोज शिवमंत्र ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर शिवलीलामृत 11वा अध्याय हा वाचनामध्ये ठेवा या महिन्यात जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला. तर मंडळी, ही होती आपल्या कर्क राशीची मार्च महिन्यातल्या राशी भविष्याविषयीची माहिती. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा जो मगाचा नंबर दिलाय त्याच्यावर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करावा आणि पुस्तक भारतात कुठे असाल घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशी बऱ्याच गोष्टींची ऑर्डर आपल्याला यापैकी करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं अतिशय सुंदर आणि सुबक असं धूपदीप पात्र. यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या सुद्धा बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ आपल्या घरात वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत एखाद्या शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवावा, प्रदर्शन करावं या वास्तूमध्ये. त्यामुळे वास्तूतली शुभ ऊर्जा वाढते, चैतन्य ऊर्जा वाढते, काही छोटे मोठे वास्तुदोष कमी व्हायला निश्चित सुंदर असा उपयोग होतो. आपल्याला सुद्धा याची ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि ऑर्डर करा. मंडळी, असा आहे कर्क राशीसाठी मार्च महिना. आपल्याला तो आनंदाचा जावो, सुखसमृद्धीचा जावो, हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.